दररोज ॲपल खा आणि डॉक्टरांना दूर ठेवा असा संदेश कायम दिला जातो. दररोज सफरचंद खाणं हे शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे. सफरचंदामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चवीला गोड असलेलं हे फळ लहान मुलांचे देखील आवडते आहे. मात्र त्यामुळे रोज फळ आणताना सफरचंद हमखास आणलं जातं. मात्र बाजारामध्ये चक्क वरून लाल रंग लावलेली सफरचंद आलेली आहेत. सोशल मीडियावर याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. सफरचंद कापून खाणे किंवा त्यांचा ज्यूस करून पिणं हे अनेकांचं रोजचं खाणं आहे. शरीरासाठी सफरचंद चांगले असले तरी ते नक्कीच खरंच चांगले आहे की खोटे रंग लावलेला आहे हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. बाजारामध्ये सध्या शरीराला अत्यंत हानिकारक असलेलं सफरचंद आलेलं आहे. काही लोकांनी तर चक्क याचा कारखाना उघडला असून सर्रासपणे सफरचंदांना रंग लावण्याचं काम इथं केलं जात आहे. याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये सफरचंदांना रंगकाम करण्याचं काम सुरू आहे. ब्रशच्या साहाय्याने अगदी बॉल रंगवत असल्याप्रमाणे सफरचंद रंगवली जात आहेत. यामध्ये न पिकलेल्या सफरचंदांना पिकवलेलं दाखवण्यासाठी कृत्रिम लाल रंग लावला जात आहे. ब्रशनं लावलेल्या या रंग असलेल्या सफरचंद आणि खरे पिकवलेले सफरचंद यामध्ये कोणताही फरक नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ही बाब अत्यंत गंभीर असून शरीरासाठी हानिकारक अशी आहे.